आज दिनांक 7/10/2025, वेळ बुधवार, वेळ मंगळवार असून या ठिकाणी 69वा धम्मप्रवर्तन दिनानिमित्त नांदेड आगारामध्ये कार्यक्रम खीर वाटपाचा झालेला आहे. त्या ठिकाणी आदरणीय माननीय विभाग नियंत्रक साहेब वडसकर, चंद्रकांतजी वडसकर साहेब, माननीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळ 2025 यांच्या हस्ते या ठिकाणी अध्यक्षीय समारोप झालेला आहे. आणि त्यानंतर इथं पूर्ण भव्य स्वरूपात कीर्तनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. या ठिकाणी आपण विचारमंच स्थापन केलेलं आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी जे होतकरू विद्यार्थी आहेत ST महामंडळातील कर्मचाऱ्याचे, त्यांच्यासाठी या ठिकाणी निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही घेऊ जयंती मंडळाकडून. आणि या ठिकाणी जे चेअर कर्मचाऱ्यासाठी बसण्यासाठी विश्रांतीसाठी दिलेले आहेत सपनपेठ, मान्यवर राजेशजी कांबळे यांच्या पुढाकाराने चंद्रकांतजी वडसकर साहेब यांनी त्या खुर्चीचं अनुमोदन केलेलं आहे किंवा बसवायची परवानगी दिलेली आहे. आणि या ठिकाणी पूर्ण आमचे सहकारी राजेश भाऊ कांबळे असतील, यशस कांबळे असतील, चंद्रकांतजी असतील, त्याच्यानंतर आमचे अनिल भाऊ असतील, ते सर्व सहकारी, परत विभागीय कार्यालयातून आलेले माननीय शेळकेर मॅडम असतील, त्यांनी सुद्धा पूर्ण सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळ नांदेड आगाराच्या वतीने पूर्ण कर्मचाऱ्याचे, आपल्या उपासक उपासिकाचे सर्वांचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम पूर्ण यशस्वीतेने पार पडला. आणि या ठिकाणी उपस्थित राहिले नक्षत्र यूट्यूबचे आमचे जोंधळे साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक या निमित्तानं मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. या ठिकाणी परत 2 मिनिटं आमचे शेळकर मॅडम सुद्धा 2 मिनिटं बोलतील.
सर्वप्रथम इथे अशोका विजयादशमीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. या ठिकाणी आपल्या ST महामंडळातील कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी जो एकदम सुंदर प्रकारे इथे सर्वप्रथम कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. कारण सर्वप्रथमच मला हा कार्यक्रम इथे पाहण्यास मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली आपणास बौद्ध धम्म दिलेला आहे आणि बौद्ध धम्म देत असताना आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मी सर्वांना इथे विनंती करते की आपण बाबासाहेबांच्या पंचशिलाचं पालन केलेलं पाहिजे. पंचशिलाचं पालन केलं तरच आपण टिकू शकतो. भारतीय घटनेनुसार आपल्याला पंचशिला जर आपण चुकीचं जर केलं तर त्यावर आपल्याला शिक्षा होते. या ठिकाणी मोरे साहेबांनी, त्याचप्रमाणे इथे भाऊ राजू कांबळे आणि येथील ST महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांनी हा जो संकल्प केलेला आहे, खूपच सुंदर प्रकारचा हा संकल्प आहे. आपल्या इथे छोटे मोठे आपण कार्यक्रम घेऊ शकतो आणि डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करू शकतो. या ठिकाणी मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर कार्यक्रम 10 मिनिटं.
सर इकडे बघा.
मग ते बंदच करावं लागतं.
जमलेल्या सर्व उपासकांना विनंती आहे, आपण सुद्धा या ठिकाणी तथागताची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमेचे पूजन करू शकता.
नंतर आता काय सगळे गेल्यावर करता येते. चाललंय.
त्यांना व्हिडिओ करायला फोटो राहा.
फोटो कर मॅडम.
तिघी चौघी तिघी थांबा तुम्ही असं. मॅडम थोडा असं इकडे.
सगळेच थांबू द्या, सगळेच थांबू द्या.
अलीकडे चौघी तर मॅडम.
बघू ना ते लागायचं.
थांबा थांबा मॅडम थांबा.
हो.
ताई हो बटा इकडं बघा. जोडी नाही ओके, मग इथं आल्या म्हणजे जोडीच राहते.
फोटो बिटो नंतर काढा, नंतर सगळ्याला वेळ भेटते ना. फोटो नंतर काढा. आता पटकन वंदना घेऊ द्या, फोटो नंतर काढा. अहो वंदना घेऊ द्या पहिले, ड्युटीला आहे ते सगळ्याला जावं लागते. इथं कार्यक्रम सुरू करायचा आहे, टायमावर सगळं व्हावं लागेल ना. फोटोला वेळच वेळ आहे, नंतर रिकाम्या टायमात काही काम नाही आपल्याला.
ये शूटिंग आलो हे फोटो आलो.
हा, महत्वाचं होतं साहेबांचं, तेवढं घेतलं बस झालं.
ठाकरे साहेब.
अरे अण्णा,
अरे राहते राहते राहते.
सेकंदाचं आहे ना.
तुम्ही जेटी असो. थांबा थांबा एकदा हे सरकडे बारक्या तू आधी.
थांब रे.
माणसं उलटी करू नको.
कशी येणार आहे? अरे, याचा पासवर्ड आहे का?
आगारातील सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा विनंती करण्यात येत आहे, आपण आजूबाजूला असाल तरी या 69व्या धम्मपरिवर्तन दिनानिमित्तानं या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि फुलझाडाचा लाभ घ्यावा.
हो, उठा की. थांब की, थांब की रे. 2 मिनिटं थांब की. थांब की थोडं. योग ये ना कशी.
हाताला चुरका लागायचा.
तिकडूनच मारा. हो, तिकडून एका साईडनच.
ते लागायचं.
इकडे बघा. नाही तसं हा.
राजेश कांबळे, वाहतूक नियंत्रक रापण आनोरे आभार करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. यानंतर आपल्या बसस्थानक प्रमुख यासीन खान साहेब यांचं स्वागत अनिल अत्रे सर यांना विनंती करतो, त्यांनी स्थानक प्रमुख यासीन खान साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
भोकरची दोस्ती आहे, भोकरचा दोस्त आहे. हा भोकरचं दोस्त आहे.
आमच्या आगाराचे आदरणीय विसे साहेब या वाहतूक निरीक्षक यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय माधवकर सरांना विनंती करतो, आपण त्यांचं स्वागत करावं. विसे साहेब.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
खीर वाटप.
डबल लोक
नहीं है मेरे से
तीन आहेत.
विषय कुठे गेले? विषय साहेब कुठे गेले?
येतात तिथे चमचा टाकून द्या.
कांबळे तिथे चमचा टाकून.
काय आता काय पगार केल्यावर काय करणार? तुमचं झालं की असं नसतं. तरी माणसं आम्हाला इथे जायला झालं, तुम्ही अशी सेवा आम्हाला करू नका. आम्ही कामामध्ये आम्ही आलो साहेब, असं नसतं ना. बंदर साहेब आला, घेऊन या साहेबाला सगळं. तिथं आणला असतो मी, तिकडं आणला असतं की तो म्हणून.